आज माझ्या राजकारणाच्या पस्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा शिवसेनेच्या नेत्याच्या बाजूला बसण्याचा योग आला. दहा वर्ष आप्पा आपण खासदार होतात, पण दहा फुटावरूनही बघण्याचा आपल्याला आम्हाला कधी योग आला नाही. जिल्हा परिषदेमध्ये आम्ही काम केलं, पंचायत समितीमध्ये काम केलं, आमच्या संघटनेत काम केलं, परंतु सातत्याने निवडणुकीला या तालुक्यामधून मग भाऊंची पंचवीस वर्ष असतील नव्याण्णव पासून ते एकोणीस पर्यंत आणि दोन हजार नऊ पासून मावळ मतदारसंघ आपला स्थापन झाल्याच्या नंतर शिवसेनेच्या आपण निवडून आलात, आमचा कधीच योग आला नाही. परंतु आपलं कार्य आम्ही बाहेरून आमच्या बजरंग सारखा, श्रीखंडे सारखा कार्यकर्ता असेल, तालुक्यातील संभाजी जगताप असतील, अनेकांकडून आम्ही ऐकत होतो की चांगली व्यक्ती आहे. आणि म्हणून आज महायुती म्हणून आपण या मतदारसंघामध्ये एकत्रित काम करण्याचा निर्णय झालेला आहे. गेल्या सहा सात महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नवीन सरकार स्थापन झालं आणि त्यामध्ये आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही सामील झाला. आणि त्या दिवसापासून या तालुक्यामध्ये नव्याने सुरुवात झाली आप्पासाहेब. आणि आम्ही या तालुक्याचं नेतृत्व गेले अनेक वर्षे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना गेली पंचवीस वर्ष आमचे नेते वेगळे होते, परंतु आज आमच्यातलाच कार्यकर्ता आम्ही आता एक नेता तयार केला आहे. आणि सुधा भाऊच्या रूपाने या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उभारणी या सहा सात महिन्यामध्ये आम्ही केलेली आहे. आणि म्हणून गेल्या महिनाभरामध्ये महायुतीमध्ये आपण काम करत असताना तो विकासाच्या बाबतीमध्ये असेल, आमदार आपल्या पक्षात आहे, खासदार तुम्ही आहात. या तालुक्याच्या राजकारणामध्ये प्रमुख प्रतिस्पर्धी संभाजी तुम्ही ना आम्ही. ज्या शिवसेनेमधून आपण बाहेर पडलो तर ती शिवसेना घेतली, आम्ही त्या राष्ट्रवादीमधून बाहेर पडलो नाही. राष्ट्रवादी आमची, घड्याळ आमचं, तसं तुमचंही, शिवसेना तुमची, धनुष्य तुमचा.
परंतु आज अनेक वर्षानंतर मग ते विधानसभेच्या सहा सात निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या सहा सात निवडणुका असतील, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायतचा धोरण असेल, हे सगळं करत असताना गेल्या महिनाभरापासून या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनेमध्ये युद्ध सुरू झालं होतं. कालच आमच्या नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांचा शब्द म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये प्रमाण, तो सांगतील ते धोरण राबवलं जातं. आणि म्हणून गेल्या दहा पंधरा दिवसापासून या मतदारसंघामध्ये संभाजी तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये युद्ध सुरू होतं. खोट तुम्ही काढली, ती काढायला नव्हती पाहिजे, खोट तुम्ही काढली. आम्ही तीस पस्तीस वर्ष या तालुक्यामध्ये राजकारण करतोय. आम्ही आमदारकीचा मुका घ्यायला कधी गेलेलो नाही आणि स्पर्श पण केला नाही. पंचवीस वर्ष भाऊंच्या मागे उभं राहिलो आणि आता सुद्धा भाऊचं नेतृत्व मान्य केलंय. आमची उडी आम्ही जिल्हा परिषद पण ठेवली, हिंमत ठेवली, लढलो, काय निवडून आलो. पंचायत समितीमध्ये आमचे अनेक कार्यकर्ते, आमचे एकनाथ सभापती होते, अनेक नेते आज आमच्या बरोबर भरतभाई सारखी अनेक या तालुक्यामधून. आणि म्हणून गेल्या चार आठ दिवसामध्ये जे पत्रकार इथं उपस्थित आहेत, पेणला सुरुवात झाली आणि तिथून वादाची ठिणगी पडली. आम्ही सुरुवात केली, तुम्ही सुरुवात केली. आता एकतीस मार्चला होता का? हा, एकतीस मार्चला करारा जबाब होता एकतीस मार्चला संभाजी, परंतु तटकरे साहेबांनी त्वरित काल आम्हाला बोलवून समज दिली. आणि या पक्षामध्ये काम करत असताना आम्हाला खात्री आहे आणि आम्हाला कल्पना होती की अजितदादांच्या बरोबर पवार साहेबांना सोडून अजितदादांच्या बरोबर जायचं असेल तर महायुतीचं काम करावं लागेल. ही मानसिकता आम्ही त्या दिवशी केली, त्या दिवशी मानसिकता केली की शेतकरी काम आपलं भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचं काम पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे लोकसभेला, सर्व निवडणुकांमध्ये. आणि म्हणून आम्ही या पक्षामध्ये उडी घेतलेली होती. परंतु जबाब सवाल हे सुरू झाले होते आणि कालच माननीय तटकरे साहेबांनी आदेश दिला आणि कालच संध्याकाळपासून आमचा करारी जबाब सगळा थांबलाय, तुम्ही थांबवा. एक दिलाने काम झालं पाहिजे जिल्ह्यामध्ये. मावळ मतदारसंघामध्ये आप्पा उभे आहेत, रायगडमध्ये तटकरे साहेब उभे आहेत, तटकरे साहेबांनी सांगितलं, तिकडे रायगडमध्ये सगळ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी माझा काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमदार महेंद्र दळवी साहेब काल तिथे होते, त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही कामाला सुरुवात केली, आम्ही तिथे सांगितलं आणि ताबडतोब सुधा भाऊनी फोन केला आप्पासाहेब तुम्हाला आणि तटकरे साहेबांशी बोलायला दिलं आणि आजची पाच वाजताची मिटिंग लागली. आणि म्हणून आता जबाब सवाल ग्रामपंचायतीमध्ये काय घडलं समाज आपल्या तो विषय काढायचा नाही. आता फक्त एकच, आप्पासाहेबांना परत दिल्लीमध्ये आपल्याला पाठवायचे, ह्या निर्णयाने एकत्र करायचे. पण ती टाळी एका हाताने वाजणार नाही. उमेदवार जरी तुमच्या पक्षाचा असला तरी आमच्या महायुतीचा आहे. हे म्हणून आम्ही कामाला सुरुवात केलेली. कालच साहेबांनी सांगितलंय, मला कुठल्याही प्रकारची तक्रार चालणार नाही. आणि सुधाभाऊ सगट भरतभाई सगळ्यांनी निर्णयातून सांगितलंय की काम एक दिल्याने होणार. आणि म्हणून तुम्ही तुमच्याही नेत्यांना संभाजी समज द्या, सांगा की आम्ही आपल्या उमेदवाराचं काम एक दिल्याने करण्याचा निर्णय घेतलाय, तुमच्याकडून त्या पद्धतीत होऊ द्या. आता झालं तर पेरणे साहेब, या तालुक्यामधला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, महायुती एक दिल्याने काम केल्यानंतर काय होऊ शकतं ते पत्रकार सुद्धा सांगू शकतील आणि त्याप्रमाणे उद्या बातम्या सुरू करतील. त्यांनी मजा घेतली दहा बारा दिवस, ते वाट बघत होते करणाऱ्या जबाबाची जबाबाची, पण ते होणार नाही. आम्ही मानसिकता करून या महायुतीमध्ये सामील झालेलो आहोत. आणि म्हणून मी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आपण आपल्याला शब्द देतो की आमच्या या मतदारसंघामधून आता कोणता पक्षी एक नंबरला ना कोणता पक्षी दोन नंबरला ना तीन नंबरला, आता तुमच्या समोर सांगून आता काही उपयोग नाही. परंतु आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये काम करणारी आणि सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करणारी सर्वात जास्त मताधिक्य गावागावातून आपल्याला देण्याचं काम या माध्यमातून होईल, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद.